अठराशे पंच्याहत्तर साल होतं जेव्हा ब्रिटिश जहाज एच एम एस चॅलेंजर समुद्रात फिरत होतं आणि त्यांना एक अशी जागा सापडली जी पुढच्या काळात जगाला थक्क करणारी ठरली. कारण समुद्राच्या तळाशी लपलेली एक अशी जागा त्यांना सापडली जी जगातील सर्वात खोल जागा होती. एक अशी जागा जिथे पृथ्वीवरील सर्वात उंच माउंट एव्हरेस्ट सुद्धा बुडेल. तिथे एखादा माणूस गेला तर काही सेकंदात त्याच्या हाडांचा चुरा होईल. एक अशी जागा जिथे जगातले सर्वात खतरनाक आणि रहस्यमयी जीव राहतात. जगातील सर्वात खोल रहस्यमयी जागेबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ही गोष्ट आहे अठराशे पंच्याहत्तर सालची. प्रशांत महासागरात ब्रिटिश जहाज एच एम एस चॅलेंजर फिरत होतं. ते लोक समुद्राच्या खोलीचा अभ्यास करत होते. जहाजावरचे लोक समुद्रात एका जागी पोहोचले आणि त्यांनी समुद्राची खोली मोजण्यासाठी एक दोरी समुद्रात टाकली. जेव्हा दोरी खाली गेली तेव्हा त्यांना धक्का बसला, कारण खोली सात किलोमीटर पेक्षा जास्त होती. त्या काळात इतकी खोल जागा कोणीही पाहिली नव्हती, म्हणून त्यांनी या जागेचं नाव ठेवलं Challenger Deep. पण ही फक्त सुरुवात होती. नंतरच्या वर्षात आणखी अभ्यास झाला आणि कळलं की ही जागा आणखीही खोल होती. आपण बोलतोय Mariana Trench बद्दल. ही जागा फिलिपिन्सच्या ईस्ट साइडला मारियाना आयलंडच्या जवळ आहे. तिचा आकार चंद्रकोरीसारखा आहे. लांबी सुमारे दोन हजार पाचशे पन्नास किलोमीटर आणि रुंदी एकोणसत्तर किलोमीटर आणि खोली तब्बल अकरा किलोमीटर. ही खोली इतकी आहे की जगातील सर्वात उंच पर्वत माउंट एव्हरेस्ट सुद्धा इथे बुडवला तर त्याचं शिखर समुद्राच्या पातळीपासून एक पॉईंट सहा किलोमीटर खाली राहील. या जागेत प्रत्येक इंचावर आठ टन दाब असतो, म्हणजे इतका दाब की माणसाच्या हाडांचा सहज चुरा होईल. पण समुद्रातील ही सर्वात खोल जागा कशी तयार झाली? तर सायंटिस्ट असं सांगतात की हे दोन टॅक्टॉनिक प्लेट्सच्या टक्करमुळे झालं. पॅसिफिक प्लेट आणि मारियाना प्लेट या एकमेकांवर आदळल्यानंतर जमीन वर उठण्याऐवजी खोलात गेली, त्यामुळे जगातील सर्वात खोल जागा तयार झाली. पण या सर्वात खोल जागेत सुद्धा जीवन आहे आणि ते इतकं विचित्र की आपण कल्पनाही करू शकणार नाही. उदाहरणार्थ frilled shark. हा शार्क सापासारखा दिसतो, ज्याची लांबी सात फूट असते आणि जबड्यात तीनशे दात असतात. हा मासा डायनासोरच्या काळापासून अस्तित्वात आहे असं सायंटिस्ट सांगतात. दोन हजार चार साली Mariana Trench जवळ हा मासा दिसला होता. मग आहे डिप्सी hatchetfish. या माशाच्या शरीरावर मेटल सारखी चमक असते. ती चमक कमी जास्त करून हा मासा शिकारींपासून वाचतो. आणखी एक मासा म्हणजे जो काही दिवसांआधी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता.
या माशाला सी डेव्हिल सुद्धा म्हणतात, कारण हा मासा आपल्या तीक्ष्ण दातांनी कोणत्याही जीवाचं एका मिनिटात पोस्टमॉर्टम करू शकतो. यामुळेच हा मासा जगातील सर्वात खतरनाक माशांपैकी एक आहे. या माशाच्या डोक्यावर एक अँटिना सारखा अवयव असतो, जो पाण्यात चमकतो. यामुळे हा मासा खोल अंधारात बघू शकतो आणि यामुळेच इतर माशांना आपल्याकडे आकर्षित करू शकतो. जगाच्या या सर्वात खोल जागेत एकोणीसशे साठ साली जॅक पिकार्ड आणि डॉन वॉल्श हे दोघे ट्रायस्ट नावाच्या सबमरीनने पहिल्यांदा Challenger Deep मध्ये गेले. पाच तास त्यांना खोल तळात पोहोचायला लागले होते. तिथे वीस मिनिटं ते थांबले, पण अंधारामुळे फार काही त्यांना रेकॉर्ड करता आलं नाही. मग दोन हजार बारा साली हॉलिवूडचे फेमस डिरेक्टर James Cameron यांनी स्वतःचे सबमरीन डिझाईन करून Mariana Trenchच्या खोलात ते गेले. तेव्हा त्यांनी अनेक जीव पाहिले आणि रेकॉर्ड सुद्धा केले. समुद्राच्या इतक्या खोलात पोहोचणं सोपं नाही, फक्त काही लोकच या जागेवर जाऊ शकलेत. सायंटिस्ट अजूनही या जागेचा अभ्यास करतायत. इथे आणखी बरीच रहस्य लपलेली आहेत, जी येणाऱ्या काळात आपल्या समोर येतीलच. पण तोपर्यंत अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.